हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण साडीचा ड्रेस शिवून उरलेल्या बॉर्डरचा वापर करून मस्त अशी पोटली बनवणार आहोत. तरी पोटली आपली नॉर्मल पोटलीसारखी नसणार आहे, तर ही पोटली नेहमीप्रमाणे आपली वेगळी असणार आहे. तर ही आपण थ्री इन वन वापरू शकतो. म्हणजे तुम्ही पोटली आतल्या साईडून सुद्धा वापरू शकता आणि बाहेरच्या साईडून सुद्धा वापरू शकता. आणि पोटली बनवण्याची पद्धत खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे ही बॉर्डर बऱ्यापैकी जाड होती, त्यामुळे मी दोनच बॉर्डर घेतलेले आहेत. तुमची जर बॉर्डर छोटी असेल तर तुम्ही तीन बॉर्डर घेतल्या तरी चालतील. तर आपण हे मेजरमेंट दहा इंच बाय अकरा इंच असं घेतलेलं आहे आणि सेम मेजरमेंटमध्ये मी अस्तर घेतलेलं आहे. पण तुम्हाला जर आतल्या साईडून वेगळी पोटली पाहिजे असेल तर तुम्ही अस्तरच्या ऐवजी दुसरं कोणतंही कापड घेतलं तरी चालेल. तर इथे मी चार पीस कट करून घेतलेले आहेत. दोन पीस आपले मेन पीस आहेत आणि दोन अस्तरचे आहेत. मेन पीस एका बाजूला मी बॉर्डरचा वापर केलेला आहे, तर एका साईडला मी प्लेन कापड वापरलेला आहे. आपल्या जे बॉर्डरचे दोन तुकडे होते ते एकत्र जोडून घेतलेले आहेत आणि बॉर्डर आणि मेन पीस एकमेकांवरती ठेवून फोल्ड करून एका साईडून आपण राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हलकासा असा राऊंड शेप दिल्यामुळे आपली पोटली बॅग दिसायला सुद्धा छान दिसते. आता आपण मेन पीसवरती अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही त्या अस्तरच्या ऐवजी तुम्हाला पाहिजे त्या कलरचं कापड ठेवून जोडून घ्यायचं आहे. शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण ह्याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आपण या पोटल्याला शिलाई मारताना invisible शिलाई मारणार आहोत, त्यामुळे आतल्या साईडून आपली कुठेही शिलाई दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही ही पर्स थ्री इन वन वापरू शकता. आता आपले हे दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. आता हे पार्ट आपण एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि खालच्या साईडून मी अजून थोडासा राऊंड शेप देते. थोडासा राऊंड शेप मला अगोदर कमी वाटत होता, त्यामुळे मी पुन्हा एकदा अशा पद्धतीने थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. हे पूर्णपणे तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्हाला किती राऊंड शेप पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही खालच्या साईडून राऊंड शेप द्यायचा आहे. त्यानंतर कापडाची आपण अशा पद्धतीने घडी करायची आहे आणि दोन्ही बाजू आपल्या सेम आहेत की नाही हे चेक करायचं आहे. तर हे बघा, दोन्ही साईडून आपल्या बाजू सेम आहेत, थोडंफार काही कमी जास्त होतं ते मी कट केलेलं आहे. तर बघा, आता आपल्या दोन्ही बाजू सेम आहेत. आता आपण ही कशा पद्धतीने शिलाई मारायची जेणेकरून ती शिलाई आपल्याला बाहेरच्या साईडला दिसणार नाही हे बघूयात. आता आपण कापड ठेवताना अशा पद्धतीने कापड ठेवायचं की अस्तरवरती अस्तर ठेवलं पाहिजे आणि मेन पीसवरती मेन पीस, अशा पद्धतीने आपण कापड ठेवून घेतलेलं आहे. आणि आपण जिथे अस्तर आणि मेन पीस जोडलेलं होतं तिथून खाली अर्धा इंचाचं अंतर सोडून खाली पूर्ण अशी शिलाई मारायची आहे. फक्त आपण अस्तरच्या साईडला एक ते दीड इंचाचा गॅप द्यायचा आहे.
तर बघा, आता माझी शिलाई मारून झालेली आहे आणि जिथे राऊंड शेप आहे तिथे छोटे छोटे असे कट द्यायचे आहेत. आम्ही तुम्हाला दाखवते की आपण कुठे शिलाई मारलेली नाही. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने आपण दोन्ही ठिकाणी शिलाई मारलेली नाही. ही साईड आपली ओपन आहे आणि तसंच खालच्या साईडला पण थोडंसं आपलं ओपन आहे. आता पण पुन्हा एकदा कापडाची अशा पद्धतीने घडी करायची आहे आणि आपली शिलाईवरती शिलाई आलेली आहे की नाही हे चेक करायचं आहे. तुमची जर शिलाई कमी जास्त असेल तरीसुद्धा पोटलीचा शेप चेंज होऊ शकतो. त्या त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही अगोदर चेक करायचं आहे की आपल्या दोन्ही बाजूच्या शिलाई सेम आहेत की नाही. आणि आता आपण अस्तरच्या साईडला जो गॅप ठेवलेला होता त्या गॅपमधून ही पोटली आपण सरळ करून घ्यायची आहे. म्हणजे आपण या गॅपमधून कापड बाहेर काढून घ्यायचं आहे. ते बघा, कापड आपण बाहेर काढून झाल्यानंतर आपल्या अस्तरचा जो ओपन भाग आहे त्या ओपन भागावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरवरती शिलाई मारून झाल्यानंतर पोटली व्यवस्थित अशी आपण आता बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे तिचे काने कोपरे व्यवस्थित असे बाहेर काढायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपली पोटली व्यवस्थित अशी बाहेर काढून झालेली आहे. म्हणजे अस्तरचा पूर्ण भाग आपण आतमध्ये टाकलेला आहे आणि फक्त बाहेरच्या साईडला आपला मेन पीस आहे. पोटली व्यवस्थित अशी बाहेर काढून झाली तर पुन्हा या पोटलीची अशा पद्धतीने आपण घडी करायची आहे आणि आपल्या दोन्ही बाजू सेम आहेत की नाही हे चेक करायचं आहे. तर बघा, आपल्या दोन्ही बाजू सेम आहेत. तर मी ह्याच्यावरती दाब शिलाई मारून घेते आणि आपण शिलाई मारताना अगदी व्यवस्थित आणि कडेने शिलाई मारायची आहे. म्हणजे शिलाई मारताना अस्तरचा भाग सुद्धा आपल्या बाहेर दिसला नाही पाहिजे आणि आतल्या साईडून आपला मेन पीस सुद्धा दिसला नाही पाहिजे. अशा पद्धतीने अगदी आपण व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या साईडून कडेने शिलाई मारून झाल्यानंतर आपण जो अर्धा इंचाचा गॅप ठेवलेला होता त्या गॅपवरती आता पूर्ण सगळीकडून आपण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण वरती जी दाब शिलाई मारली होती त्यापेक्षा खाली अर्धा इंचाचा अंतर सोडून पुन्हा एक आपण राऊंड शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपली शिलाई मारून झाल्यानंतर या शिलाईमध्ये आपल्याला नॉट घालायचे आहे. आपण दोन नॉट तयार करायचे आहेत. एक नॉट ह्या साईडून घालून पूर्ण राऊंड शेप करून दुसऱ्या साईडून बाहेर काढायचे आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडून नॉट घालायचे आहे आणि पूर्ण राऊंड शेप करून ज्या साईडून आपण दुसरी नॉट घातली त्याच्याच बाजूने आपण दुसरी नॉट बाहेर काढायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळी आपण पोटली बॅग शिवतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे नॉटचं. आणि सगळ्या पद्धतीच्या पोटली बॅगला एकाच पद्धतीने नॉट लावली जाते. तुम्हाला जर ती नॉट कशी लावायची हे माहीत नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नॉट कशा पद्धतीने लावायची हे दाखवलेलं आहे. जरी तुम्हाला समजलं नसेल की आपण नॉट कशा पद्धतीने लावायची तर मला कमेंट करा, मी याच्यावरती नक्कीच एक छोटासा व्हिडिओ बनवेन. आता आपण पोटलीच्या एका साईडून नॉट घालून त्या साईडून नॉट बाहेर काढलेले आहे. आता आपण पोटलीच्या दुसऱ्या साईडून नॉट घालून त्या साईडून बाहेर काढायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण पोटलीला नॉट आणि लटकन लावून तयार केलेले आहे. तर आपली पोटली तयार झालेली आहे आणि पोटली हातात व्यवस्थित अशी पकडता येईल म्हणून याला हँडल सुद्धा बनवलेला आहे.
आणि हिला हँडल पाहिजे की नाही हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आतल्या साईडून लावायचं आहे. तुम्ही जर थ्री इन वन पोटली बनवत असाल तर तुम्हाला हँडल लावता येणार नाही, कारण हँडल लावल्यानंतर आतल्या साईडला आपली शिलाई दिसेल. आणि ही पोटली बॅग कस्टमरची असल्यामुळे मी ही टू इन वन बनवलेली आहे. जर ही कस्टमरची नसती तर मी तुम्हाला थ्री इन वन बनवून दाखवली असती. काही हरकत नाही. मी जिथे अस्तर वापरलेलं आहे तिथे तुम्ही वेगळ्या कलरचं कापड वापरलं तर तुमची ही थ्री इन वन पर्स होणार आहे. तर तुम्हाला ही invisible शिलाई असलेली पोटली बॅग कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसंच बॉर्डरचा वापर कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला हक्काने कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.